जबरदस्त व्ह्यू आहे, हा बघा. वारा प्रचंड आहे, व्ह्यू जबरदस्त आहे. फक्त आमचं बॅड लक आज पाऊस नाही आहे. पाऊस जर असता तर हे पूर्ण धुक्याने भरलेलं असतं. तर या दोन खुर्च्या तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत तिथे. प्लॉट विकत घ्यायचा, छान बंगला बांधायचा आणि असं मस्त खुर्च्यावर बसून हा समोरचा असा व्ह्यू बघत बसायचं, एन्जॉय करायचं लाईफ. आयसा. पुण्यापासून फक्त 48 किलोमीटरवरती तासाभरात पोहोचता येईल. हा समोरचा किल्ला दिसतोय, हा आहे पुरंदर किल्ला. पूर्ण डेव्हलप झालेला प्रोजेक्ट 450 एकरचा. एवढे मोठे रस्ते, 60-70 फुटाचे रस्ते आहेत. आणि हा आहे आपला प्लॉट 20 गुंठ्याचा रॉयल पुरंदर या प्रोजेक्टमध्ये. प्रोजेक्ट अतिशय सुंदर आहे. मी आज पहिल्यांदा या प्रोजेक्टवरती आलो आहे. खूप लोकांनी मला सांगितलं की प्रोजेक्ट खूप दिवसापासून विकतायत वगैरे, सब झूट. प्रोजेक्ट सुंदर आहे, फिरून दाखवतो, हे बघा. आणि हा समोर पुरंदरचा किल्ला आणि पुरंदरच्या किल्ल्याच्या समोर हा आपला 20 गुंठ्याचा प्लॉट विकायचा आहे. 6 लाख रुपये गुंठा याप्रमाणे. नंबर दिलाय, फोन करा, व्हिजिट करायची असेल गुगल लोकेशन देखील टाकतोय. बाय. जबरदस्त व्ह्यू आहे, हा बघा. वारा प्रचंड आहे, व्ह्यू जबरदस्त आहे. फक्त आमचं बॅड लक आज पाऊस नाही आहे. पाऊस जर असता तर हे पूर्ण धुक्याने भरलेलं असतं. तर या दोन खुर्च्या तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत तिथे. प्लॉट विकत घ्यायचा, छान बंगला बांधायचा आणि असं मस्त खुर्च्यावर बसून हा समोरचा असा व्ह्यू बघत बसायचं, एन्जॉय करायचं लाईफ. आयसा.